हा हा. कुठून आलाय तुम्ही? फलटण. कसे आला? बर बर. किती दिवस झाले येत आहे?
वीस वर्ष झाले.
वीस वर्ष झाले येत आहे.
परंपरा ही आता आम्ही तिसरी पिढी चालू आहे आमची.
तिसरी पिढी चालू आहे. बर बर. आणि महादेवाची भक्ती करण्यापाठीमाग कारण काय?
समाधान.
समाधानासाठी.
सुख, शांती आणि समाधान.
समाधान आहे. बर बर. आता मुंगी घाटाकडे निघालाय तुम्ही.
आता घाटाकडून.
मुंगी घाटानच जाता का नेहमी?
कावडीवर असतो.
कुठल्या?
तेल्या.
तेलोजी. अच्छा अच्छा. पण कावडती वर गेली की तुम्ही मागे राहिला काय मग?
हो, उशीर झाला आम्हाला.
यावेळेस उशीर झाला जरा.
कसं वाटतं मुंगी घाट चढताना?
एकदम छान. एक वेगळा अनुभव मिळतो.
एकदम छान.
जीवनाचं सोनं.
जीवनात सोनं होतं. बर बर. आणि महादेवाची यात्रा जी आहे, महाराष्ट्रातनं नव्हे, पूर्ण अनेक राज्यातनं लोक येतात इकडे.
हा.
तुम्ही त्यांच्याशी कधी बोलला? काय वाटतं, कसं वाटतं इकडे आल्यानंतर? बोला.
एकदम आनंदीमय वातावरण असतं. खूप मजा येते डोंगर चढायला, कावडी संघ वर जायला, टोचन द्यायला
बर.
एक अविस्मरणीय अनुभव आहे हा.
मजा येते.
किती?
अस
प्रत्येकाने यावं आणि अनुभव हा प्रसंग.
प्रत्येकानं जीवनात एकदा तरी इथे येऊन जावं.
कावड यात्रा केलीच पाहिजे.
तुमच्यासोबत लहान मुलं आहेत.
ही आमची तिसरी पिढी.
हो, ही आमचीच मुलं आहे.
अच्छा अच्छा. काय सांगाल या मुलांबद्दल, काय सांगाल?
ही आमचा जो अनुभव आहे ती त्यांना बी आम्ही दाखवतोय.
हां, दाखवताय.
हा, असं चाल पिढ्या ना पिढ्या चालू राहिलं पाहिजे.
असंच चालू राहिलं पाहिजे पुढे.
हे वर्षात एखादं मोठं ट्रॅकिंग पण झालं पाहिजे शरीरासाठी.
पिढ्याने पिढ्या चालू राहावं. हा, मग ट्रॅकिंग ह्या मुलांच्या शरीराला व्यायाम झाला पाहिजे, ट्रॅकिंग झालं पाहिजे आणि शिवाय भक्तीचा जो अनुभव आहे तो तुम्ही घेण्याकरता इकडे आलेला आहे.
आपण यांना कळायला पाहिजे मोबाईलच्या एक अं,
संस्कृती, धर्म आपला जपला पाहिजे आपण.
संस्कृती धर्मासाठी ह्यासाठी तुम्ही इथपर्यंत आलेला आहे.
एकदम छान अनुभव.
हर हर महादेव.
हर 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 शंभो. धन्यवाद.